शक्ती बोलू नये, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, भुगार आहे निवांत शिन शिवाया. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संजीवन समाधी धन अलंकापूर निवासी ज्ञानोबाराय यांचा चार चरणाचा भक्तिपर प्रकरणातला सर्वांच्या पाठातला अभंगाच्या या कीर्तन रूपी सेवेकरता घेतला. विठ्ठल. माऊली ज्ञानोबारायांनी जगाच्या उद्धारासाठी अनेक ग्रंथ तयार केले. अलौकिक असा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ माऊली ज्ञानोबारायांनी जगाच्या तुमच्या आमच्या कल्याणासाठी तयार केला. अमृतानुभव असेल असे भरपूर ग्रंथ माऊली ज्ञानोबारायांनी तयार केला आणि सर्वांना सोपा वाटेल असा हरिपाठही या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी तयार केला. हरिपाठ वाटायला जरी सोपा असला, आपल्याला पाठ असल्यामुळे सोपा वाटतो, पण हरिपाठाचा जो अर्थ सांगितलाय हा भरपूर अवघड आहे. जरी हरिपाठाचा आपल्याला अर्थ कळाला नाही तरी माऊली ज्ञानोबाराय सांगतात, या कलियुगामध्ये आपल्याला जर तरुण जायचं असेल तर भगवान परमात्म्याचं नामस्मरण आपल्याला तरुण लावू शकतं. बाकीचे जे चार युग सांगितलेले, सत्य, त्रेता आणि द्वापार युग, बाकीच्या युगामध्ये वेगवेगळी साधनं सांगितली होती, पण या कलियुगामध्ये फक्त नामस्मरण हे साधन सांगितलेलं आहे. जर कोणाला हरिपाठ पाठ नसेल त्या भगवान परमात्म्याची त्याला भक्ती करायची, आणि भक्ती जर करायची असेल पण भक्ती नेमकी कशी करायची हे माहित नसेल तर माऊली ज्ञानोबाराय सेवेकरता घेतलेल्या अभंगातून सांगतात, नाही काही करता आलं तर फक्त काय करा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, जो कोणी आपल्या मुखाने हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, त्याच्या पुण्याची गणना कोण करी. त्याला जे पुण्य प्राप्त होणार आहे त्या पुण्याची गणना कोणीच करू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं त्याप्रमाणे भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला भक्ती माऊली ज्ञानोबाराय असतील बाकीच्या संतांनी सोपी करून सांगितलेली आहे, पण भक्ती जरी करायची असेल तरी त्यामध्ये आणखी छोट्या छोट्या ज्या युक्त्या आपल्याला सांगितलेल्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, श्रद्धेविरहित जी केली जाते तिला भक्ती म्हणता येत नाही. भक्ती करायची जर ठरली तर अंतःकरणामध्ये श्रद्धा असली पाहिजे, भाव असला पाहिजे. तुम्ही आम्ही जी भक्ती करतो ती वरभंगी स्वरूपाची भक्ती आपण करत असतो, पण अंतःकरणातली श्रद्धापूर्वक जी भक्ती आहे ती आपण केली पाहिजे. तुम्ही आम्ही वरभंगी भक्ती करत असतो, पण आमच्या साधू संतांनी जी भक्ती केली ही खरंच वेगळ्या स्वरूपाची होती. आमचे नामदेवराय ज्यावेळेस भगवान परमात्म्याकडे नैवेद्याचं ताट घेऊन गेले, नामदेवरायांचे जे वडील होते दामाशेटी, ते काही कामानिमित्त बाहेरगावी जाणार होते. बाहेरगावी जात असताना त्यांनी आपल्या धर्मपत्नीला सांगितलं की मी उद्या काही कामानिमित्त बाहेर जातोय आणि हे नैवेद्याचं ताट नामदेवरायांना उद्या आपल्या देवाला दाखवायला सांग. 5 वर्षाचे नामदेवराय, फक्त 5 वर्षाचं वय नामदेवरायांचं. आईला हातात दिलेलं नैवेद्याचं ताट घेऊन नामदेवराय निघाले मंदिराकडे आणि त्या मंदिरामध्ये साक्षात जगाचा मालक होता. नैवेद्याचं ताट आणून त्या देवासमोर ठेवलं. आता तुम्ही आम्ही ज्यावेळेस देवाला नैवेद्य करतो त्यावेळेस नैवेद्य आता अलीकडच्या काळामध्ये एकदम शॉर्टकटमध्ये होत चाललेलं आहे, पण नैवेद्य देवाचा कसा असला पाहिजे, आपल्याला जेवणासाठी जेवढं जेवण लागतं त्या पद्धतीचं आपण ताट केलं पाहिजे बरं का देवाला.
त्याच पद्धतीचं जेवण त्याच्यामध्ये वाढलं पाहिजे. बरं, जेवण करत असताना माझ्या माता भगिनी भरपूर या ठिकाणी उपस्थित आहात. जेवण करत असताना ते जेवण चाखून पाहायचं नाही सांगितलेले. कसं जरी असलं, आता आपण चवीसाठी चाखून पाहत असतो. आणि अलीकडच्या आधुनिक युगामध्ये असं होत चाललेलं आहे, स्वयंपाक बनवत असताना जो स्वयंपाक बनवलेला आहे ते एक फॅशन आलेली आहे, किचन वाट्यावरती बनवला जातो. पण इथपर्यंत माझं काही मत नाही, पण किचन वाट्यावरती जरी आपण स्वयंपाक बनवत असेल, पण अलीकडच्या काळामध्ये चप्पल पायामध्ये घातली जाते. सोन्याची जरी चप्पल आपल्या पायामध्ये असेल आणि त्या भगवान परमात्म्याला, त्या देवाला, या देवीला आपण नैवेद्य बनवत असतो, तर तो नैवेद्य निष्फळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नैवेद्य किंवा आपलं जे जेवण आपण बनवतो ते सात्विक आहार असला पाहिजे. आणि सात्विक आहार आपल्याला बनवायचा असेल तर पायात चप्पल असली पाहिजे का नसली पाहिजे? खेड्यामध्ये संस्कृती जोपासली जाते बरं का अलीकडच्या काळात, शहरामध्ये राहिलेलं नाही. आपलीच आहेत ना काही काही शहरामध्ये.